सर्वांना नमस्कार. मित्र, पोटातील सगळी घाण काढून टाकून पोट एकदम साफ व्हावं यासाठी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, म्हणजे बद्धकोष्ठतेचा त्रास होणार नाही. बऱ्याच जणांना मुळव्याधचा त्रास, फिशरचा त्रास, बद्धकोष्ठतेचा त्रास, गॅसेस तयार होणं, पचन न होणं अशा प्रकारचे पोटाचे त्रास असतात. त्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे पाणी भरपूर तर पिलंच पाहिजे आणि नियमित व्यायाम शरीराला केला म्हणजे तो आतड्याचा पण व्यायाम होतो आणि अन्न पुढं सरकायला मदत होते. अन्न पुढं सरकण्याकरता आणखी चोथायुक्त आहार हा घेतला पाहिजे. तर आता हे सगळं आपण मोहगमी बोलतो किंवा असं व्हेग बोलतो, नेमके कुठले अन्नपदार्थ आहेत की जे खाल्ल्यानंतर पोट साफ व्हायला तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे फायदा होतो. तर पोटामध्ये अन्न पचन करण्याकरता एन्झाईम्स पाझरत असतात. तर हे एन्झाईम्स जर जास्त प्रमाणात पाझरले तर ते अन्नपदार्थ खाल्ले पाहिजेत, म्हणजे पोट साफ व्हायला मदत होते. तर ते अन्नपदार्थ आहेत, नंबर 1 आहे पपई. पपई जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा पपईचं सेवन केलं पाहिजे किंवा खाण्यात आली पाहिजे. पपईमध्ये पॅपेन नावाचं एक एन्झाईम असतं. हे पॅपेन एन्झाईम हे पचनक्रिया चांगल्या प्रकारे सुधारायला मदत करतं, पोटातले गॅसेस कमी करतं, आतड्याच्या हालचाली वाढवतं, म्हणून नियमित पपई खाण्यात आली पाहिजे. दुसरं आहे सफरचंद. सफरचंदमध्ये फायबर्स जास्त असतात आणि सफरचंदमध्ये पेक्टिन नावाचा घटक असतो, तो आतड्याच्या हालचाली चांगल्या वाढवतो, त्यामुळं अन्न पुढं पुढं सरकत राहतं. तसंच बाकीचेही अँटीऑक्सिडंट्स असतात. तसंच पुढचं आहे संत्री, मोसंबी, म्हणजे आंबूस फळं जी असतात, ही फळं पण काय करतात, त्याच्यामध्ये फ्लॅव्हनाइड्स असतात. हे फ्लॅव्हनाइड्स गॅसेस कमी करतात पोटातले आणि आतड्याच्या हालचाली वाढवतात, पचनाला पण हे चांगल्या प्रकारे मदत करतात. तसंच पेर, नाशपाती, तर हे जी फळं असतात याच्यामध्ये फ्रक्टोज आणि सॉर्बिटॉल याचं प्रमाण खूप चांगल्या प्रमाणात असतं. हे गोड थोडेसे लागतात त्याच्यामुळं, पण याच्यानं काय होतं की पोट साफ व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. हे फ्रक्टोज आणि सॉर्बिटॉल अन्न पचन करायला, अन्न पुढं सरकवायला आणि पोट साफ करायला चांगल्या प्रकारे फायदा देतात. तसंच किवी हे छोटंसं फळ आहे, आंबूस फळ थोडंसं, याच्यामध्ये फायबर्स असतात आणि याच्यामध्ये ॲक्टिनाइड हे एन्झाईम चांगल्या प्रकारे स्त्राव करण्याची ताकद असते. म्हणजे याच्यानं काय होतं की आणखी आतड्याच्या हालचाली वाढतात आणि आतड्याच्या हालचाली वाढल्यामुळं अन्न पुढं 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 सरकायला. आता आपण पाहिलं की हे जे अन्नपदार्थ आहेत या अन्नपदार्थामधून किंवा हे जे प्रामुख्यानं फळं आहेत तर असं आपण म्हणतो नेहमी की फळं, फळभाज्या आणि पालेभाज्या. तर पालेभाज्यासुद्धा ज्या असतात, हिरव्या पालेभाज्या, रंगीबेरंगी वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, यासुद्धा काय करतात, त्याच्यामध्ये चोथा जास्त असतो, म्हणजे काय म्हणतो आपण फायबर्स जास्त असतात आणि अँटीऑक्सिडंट्स पण असतात. जिथं अँटीऑक्सिडंट्स मिळतात, फायबर्स मिळतात आणि हे फायबर्स हे वॉटर सॉल्युबल असतात, पाण्यामध्ये हे विरघळणारे असतात. शाकाहारी आहाराचं हे वैशिष्ट्य आहे आणि हे खूप चांगला हा गुणधर्म आहे. म्हणून वेगवेगळ्या रंगांच्या, विशेषतः हिरव्या रंगाच्या जास्त घेतल्या पाहिजेत आणि बाकीच्या रंगांची फळं असतील, फळभाज्या असतील आणि पालेभाज्या ह्या पण खाण्यामध्ये आल्या पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात ठेवलं पाहिजे की महागडी फळं आणली किंवा महागडं काहीतरी विकत घेतलं म्हणजेच पोट साफ होईल हा चुकीचा भ्रम आहे. आपल्याकडं मोसमी जे मिळतं, स्वस्त आणि मस्त जे बाहेर मिळतं ते आणलं पाहिजे, फक्त त्याच्यामध्ये विविधता पाहिजे. कारण हे विविधता असली तर काय होतं की पोटामध्ये आतड्यामध्ये जे बॅक्टेरियल फ्लोरा म्हणतो किंवा मध्ये जे आपल्या उपयोगाचे जे जंतू असतात, जे पचनक्रियेला चांगल्या प्रकारे मदत करतात, अन्न पुढं सरकायला चांगल्या प्रकारे मदत करतात आणि पोट साफ व्हायला त्यामुळं आपोआप मदत होते. एन्झाईम्स जे असतात पचनासाठी ते चांगल्या प्रकारे स्राव होतात, ज्याला आपण गट health म्हणतो, ही चांगल्या प्रकारे मेंटेन होते. आतड्यांचं आरोग्य चांगल्या प्रकारे सांभाळलं जातं आणि त्यामुळं अन्न थांबत थांबत नाही पुढं सरकत, हे अन्न सतत स्लोली सावकाश सावकाश पुढं सरकत राहतं आणि स्टूल फॉर्मेशनची क्रिया ही चांगल्या प्रकारे होते आणि ही क्रिया चांगली झाल्यानंतर मग पोट साफ होते, त्या व्यक्तीला संडास साफ होते. म्हणून मोसमी फळं मात्र वेगवेगळ्या प्रकारची, एकाच प्रकारच्या कुठल्याही फळांच्यामध्ये अडकू नये. आता केळी असते सहज मिळणारी, तर केळी ही पोट साफ व्हायला खूप चांगली असते. फक्त ज्याला कॉन्ट्राइंडिकेशन्स आहेत, विशेषतः गोड फळं हे जरा कमी प्रमाणात खाल्ली पाहिजेत, हे पथ्य पाळलं पाहिजे. तसंच आपण जे आधी नियम सांगितला सुरुवातीला या व्हिडिओच्या की पाणी भरपूर पिलं पाहिजे. जर तुम्ही हे सगळं खाल्लं पण पाणी कमी पिला तर पोट साफ होणार नाही. म्हणून पाणी ठराविक आपण जे 3-3.5 लिटर म्हणतो, 4 लिटरपर्यंत पाणी 24 तासामध्ये ते पिलं पाहिजे. जेवण करताना ते बारीक चावून सावकाश जेवण केलं पाहिजे, त्याच्यामध्ये तोंडातली लाळ मिसळली पाहिजे. ग्राइंडिंग मिक्सिंग जे म्हणतो ते तोंडामध्ये अर्ध पचन होत असतं, हे सलायवा जो असतो, लाळ जे असते, तर ते व्यवस्थित होऊन पोटामध्ये गेलं पाहिजे. आणि शरीराच्या व्यायाम किंवा शरीराच्या हालचाली अत्यंत आवश्यक आहेत. हे सगळे घटक लक्षात घेऊन त्याप्रमाणे वागलं तर पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. तर हे सगळे नियम पाळले पाहिजेत, हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale channel जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.